नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खंडोबाच्या जेजुरीत जागतिक हिवताप दिन झाला साजरा, आरोग्य विभागाचा पुढाकार. दरवर्षी पंचवीस एप्रिल हा जागतिक हिवताप दिवस संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. राज्याचे कुलदैवत असलेल्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीतही नगरपालिका कामगारांकरिता हिवताप दिवस साजरा करण्यात आला. यात विविध अशा डासांची उत्पत्ती आणि त्याचा होणारा भयानक प्रसार रोखण्याकरिता नगरपालिका विभागातील कामगारांना आरोग्य विभाग तालुका ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने जागतिक पातळीवर असलेला हिवताप रोगासंदर्भातील दबाव कमी करून जीव वाचवण्यासाठी अभिनव संशोधनाचा वापर करणे आणि कामगार सुरक्षा जनजागृती याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यात पुरंदर तालुका आरोग्य विभागीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय काळे, तालुका आरोग्य पर्यवेक्षक चौरे साहेब विजय मोरे, कार्यक्रम आयोजक आरोग्य सेवक अनिल शिंदे, संजय रोटे, पी डी शिंदे, विजय सोनवणे, वैष्णवी शिंदे, कामगार उद्योजक रोहित लाके, भानुदास जावळकर, अमर रणवरे, बाळासाहेब दोडके आदी मान्यवर उपस्थित होते. कामगार सुरक्षा आणि ग्राम स्वच्छता नागरिक जनजागृती या विषयावर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. नगरीतील पालिका आरोग्य सेवक तसेच नागरिक कामगार यांना सहभागी करून हे जनजागृती अभियान लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता आरोग्य विभाग सदैव तत्पर असल्याचे अनिल शिंदे यांनी सांगितले. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.